नमस्कार मित्रांनो, एम डी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते आणि ज्यांनी payment केलंय अशा सुद्धा शेतकऱ्यांना आता व्हेंडर सिलेक्शनसाठी पर्याय उपलब्ध झालेत. आता व्हेंडर सिलेक्शन करताना कोणती कंपनी निवडावी अशा बऱ्याच जणांकडून प्रश्न विचारले जात होते, कोणती कंपनी निवडावी, हे कंपनी निवडण्यासाठी काय पाहणं आवश्यक आहे किंवा कोणती निवडावी याबद्दलचीच चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट असेल किंवा आपल्याला येणाऱ्या अडचणीचं निराकरण समाधान असेल या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच मिळत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यात आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. तर चला आता जे काय व्हेंडर सिलेक्शन आहे, व्हेंडर म्हणजे एक जी का तुम्ही सोल सौर पंप बसवणार आहे त्याची जी काय कंपनी आहे ती कंपनी निवडायची आहे. त्यासाठी एक व्हेंडर जातात, बऱ्याच जणांच्या हे लक्षात येत नाही, त्यामुळे जी कंपनी निवडायची आपण त्याच सोप्या भाषेतच समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. कंपनी निवडायची, कंपनी निवडताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे, कोणती कंपनी निवडणं आवश्यक आहे. आता बऱ्याच जणांचा तर विषय असा झालाय, नावं ऐकलेत वेगळ्या कंपनीचे आणि ती कंपनीच लिस्ट नाहीये. त्यामध्ये तुमचा टाटा असेल तर टाटा तर मागं मुख्यमंत्री कृषी सौर पंपातच होतं, त्यानंतर टाटाचा विषय सौर कृषी पंपामध्ये आलाच नाही, पर्यायी येत नाही आणि त्यांचं नावही येत नाही, कोणत्याच जिल्ह्यात येत नाही, ऑल महाराष्ट्रात कुठेच नाही. परंतु बाकीच्या कंपन्या काही जिल्ह्यामध्ये आहेत, काही जिल्ह्यामध्ये नाहीत. मग यातील कोणती निवडायची, मग निवडताना कोणती काळजी घ्यायची, कोणती कंपनी घेणं आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकतं, याची माहिती आपण घेतोय. जे काय पंप आहेत, जे आपले पंप आहेत सौर पंप, हे पंप ज्या काय कंपन्या नेमवलेल्या आहेत किंवा जे काय आपल्याला ऑप्शन दिसतात, एवढं बी असा विषय नाही की कोणती एखादी कंपनीमध्ये निवड अशी थर्ड क्लासच आहे, चालणारच नाही, अशातला विषय नाही. परंतु त्यात थोडाफार फरक असतो कमी जास्त, त्यामध्ये तुमची ते मूळ काय असतं तर सर्व्हिस असते त्या कंपनीची, त्या कंपनीची सर्व्हिस कशी आहे. काही काही पंपांचा कसा विषय, पाण्याचं प्रमाण कमी जास्त असतं, काही म्हणजे थोडं उन्हाचं प्रमाण कमी झालं की काही पंप चालत नाहीत. या अशा ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टीमुळे पंप निवड करताना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. काळजी घेताना पंप आता ज्यामध्ये आपण जुन्या पद्धतीमध्ये जे काय पंप आपण वापरतोय किंवा ज्यांचं नाव गाजलेलं आहे सौर कृषी पंपामध्ये, ज्यामध्ये ओसवाल असेल, तुमचा जुना पंप असेल, जे जैन पंप असेल, के असेल, तर टाटा झालं, शक्ती पंप झालं, हे जे काय पंप होते हे पंपाचे जे आता सध्या ऑप्शनच येत नाहीयेत. जर योगायोगाने तुमच्या जिल्ह्यात उपलब्ध असतील, काही जिल्ह्यांनी जर असतील, आता कारण ज्या आम्ही ज्या भागातील पंप सिलेक्शन केले त्या ठिकाणी तरी असं ऑप्शनच पाहायला मिळालं नाही. परंतु जर आपल्या भागात असेल तर या पंपाची निवड आपण हमखास करू शकता, कारण कोणत्याही शेतकऱ्याकडून या पंपाच्या बाबतीत कसल्याही प्रकारची तक्रार नाही.
परंतु या पंपमध्ये सगळ्यात मेन एकच तक्रार आहे, तक्रार म्हणजे फिटिंगसाठी विलंब. आता हा विलंब का जास्त वेळ लावतात, आठ आठ नऊ नऊ महिने काही काही शेतकऱ्याला शक्ती पंप असेल किंवा तुमचं जी पंप असेल हे निवड करून देखील फिट केले नाहीत किंवा मिळाले नाहीत, कारण मागणीही जास्त आहे. मागणी जास्त असल्यामुळं प्रोडक्शन पर्यंत पोहोचत नाही असं म्हणायला आपण सहज म्हणू शकतो, किंवा मागणी जास्त असल्यामुळे पुरवठा होत नाही. पुरवठा न झाल्यामुळं आठ आठ नऊ नऊ महिने शेतकऱ्यांना वेटिंग करावं लागते. परंतु ज्या काय तुम्ही बाकीच्या कंपन्या आहेत त्या कंपन्या मी निवड केल्यापासून तुम्हाला एक महिना दीड महिना तुमच्या शेतामध्ये फिट केलं जात आहे. आता यामध्ये काळजी घेताना काय करणार, सुरुवात करताना पंप कसा निवडायचा, मला जो काय पंप घ्यायचा आहे, आता जर या नावातील पंप असेल तर तुम्ही बिनधास्त पंप निवडू शकता, त्याला तुम्हाला कसल्याही प्रकारची पाहायची गरज नाही, कारण मागचा अनुभव शेतकऱ्यांचा विचारात घ्या, त्यानुसार आपण हे जे काय आपण आता नावं घेतली त्यामध्ये ओसवाल पंप असेल, जुन्ना असेल, जैन असेल, जीके असेल, शक्ती पंप असेल, हे जर पंप उपलब्ध असतील तुमच्या जिल्ह्यात बिनधास्त घ्या. या payment ह्या पंपाला कसल्याही प्रकारची अडचण नाही आजपर्यंत तरी, यांचे सर्व्हिसही बेस्ट आहेत, त्यासोबतच यांची जी काय पंपाची क्वालिटी आहे ती सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. आता याच्या व्यतिरिक्त, कारण बऱ्याच ठिकाणी हे ऑप्शन दाखवत नाहीत, हे ऑप्शन न दाखवता तुम्ही नवीन घेताय त्यावेळेस काय काळजी घेणार आहेत, त्यावेळेस फक्त काळजी एकच घ्या, टोटल मटेरियल आहे ज्यामध्ये तुमच्या प्लेट असतील, मोटर असेल आणि तुमचं स्टार्टर असेल, गोष्टी एकाच कंपनीच्या मॅन्युफॅक्चरिंग असाव्यात. कारण का तर तुमचा पंप वेगळा, तुमचं कंपनी सिलेक्शन केलेली कंपनी वेगळी, अशा जर पद्धतीत असेल तर तुमचं जे काय नंतर सर्व्हिसचा जर प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळं निवड करताना तुमच्या प्लेट, स्टार्टर आणि मोटर या सर्व गोष्टी एकाच कंपनीच्या असतील अशाच कंपनी निवड करा. हा झाला कंपनी निवड करण्याचा. आणि कंपनी तुम्ही निवडताय त्याची थोडी माहिती घ्या. आता माहिती कुठून घ्या, तुम्ही कंपनीच्या टोल फ्री क्रमांकाला फोन करून थोडं विचारणार आहे तुमची कंपनी कशी आहे, तर जरी विचारलं ते काय सांगणार आहे तुम्हाला, एकदम ओके. आता मी कसं आहे तुम्ही मला विचारतो थोडं थोडं चालणार आहे, माझ्यासाठी मी स्वतःला चांगलाच म्हणणार ना. त्याच बाबतीत कंपनी, तुम्ही जी कंपनी निवडताय ती कंपनी निवडताना त्या कंपनीचं न घेता त्या कंपनीने आपल्या जिल्ह्यात आपल्या भागात किती शेतकऱ्यांना पंप वितरित केलेत किंवा किती शेतकऱ्यांना पंप बसवलेत त्या शेतकऱ्यासोबत संपर्क साधा, त्या शेतकऱ्यासोबत संवाद साधा, त्या शेतकऱ्याला विचारा. कारण काय असतं, आता एक उदाहरण देतो, माझ्याकडं टाटाचा सी आर आयचा असे दोन्ही पंप आहेत त्यामधले, परंतु मला दोन्ही पंपमध्ये कसल्याही प्रकारची थोडीही अडचण आजपर्यंत सर्व्हिसमध्ये आली नाही, चालण्याच्या हद्दी आली नाही.
त्यामुळं असं नाही की ही कंपनीच भारी आहे ती कंपनी. आता माझ्याकडे दोन्ही पंप आहेत, दोन्ही पंपामध्ये कसल्याच प्रकारची अडचण आलेली नाही. त्यामुळं ज्यांनी वापरलाय त्या शेतकऱ्याला माहित असतं पंप कसा आहे, काय अडचण आहे, काय यातून समस्या निर्माण होते. ज्यावेळेस काही थोडा टेक्निकल प्रॉब्लेम निर्माण होतो, तो टेक्निकल प्रॉब्लेम काढण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस टोल फ्री क्रमांकावर कॉल करता त्यावेळेस किती वेळा तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते, त्या फास्टमध्ये तुमची ऍक्शन घेतली जाते, किती किती लवकरात लवकर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जातो. या गोष्टी ह्या शेतकऱ्यालाच माहिती आहे. ज्या शेतकऱ्यानं या गोष्टी फेस केल्यात किंवा हा पंप जो काय पंप तुम्ही बसवणार आहे किंवा निवडणार आहे त्या पंपाचा ज्यांनी वापर केलाय त्या शेतकऱ्याला माहित असतं. त्यामुळं कंपनी निवडताय अशी डायरेक्ट दिसलंय नाव आणि सिलेक्ट करणं हे थोडं टाळा. फक्त एवढंच सांगतो, कंपन्या सगळ्यात चांगल्यात. कोणती म्हणजे तुम्ही असे एखादा पंप बसवला आणि तुमचं आयुष्यात उद्ध्वस्त झाला अशातला विषय नसतो. फक्त विषय काय यामध्ये की तुम्ही ज्यावेळेस सिलेक्शन करता, सिलेक्शन करताना ही काय सर्व्हिस आहे कंपनीची, ही सर्व्हिस कशी आहे, या सर्व्हिसमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात किंवा यांचे पंप थोडं काही चालण्यात काही प्रॉब्लेम आहे का, या गोष्टीचा थोडा विचारपूर्वक विचार करा. विचार करा म्हणजे तुम्ही स्वतः विचार करू नका, ज्यांच्याकडे पंप आहे अशा लोकांशी, अशा शेतकऱ्यांशी संवाद साधा, त्यांच्याकडून थोडी माहिती घ्या आणि त्यांच्याकडून माहिती घेऊन त्यानंतर कंपनी निवडण्याची प्रक्रिया पूर्ण करा. तर चला, याच्या व्यतिरिक्त जर आपल्या काही शंका असतील, काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा. आम्ही आपल्याला नक्की सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच दिवसापासून बऱ्याच जणांकडून व्हेंडर सिलेक्शन, कोणती कंपनी निवडावी, इनडायरेक्ट डायरेक्ट आपण कोणत्याही कंपनीचं नाव सांगत नाही, आपण कोणत्या कंपनीचं प्रमोशन करत नाही, परंतु लक्षात घ्या जी कंपनी निवडाल ती तुमच्यासाठी बेस्ट असेल याची काळजी घेऊन कंपनी निवडा. कारण कंपनी तुम्ही एकदा सोलर पंप बसवला, तो बसवलेला पंप हा पंप तुम्हाला पाच वर्ष वॉरंटी देणार आहे. या पाच वर्ष वॉरंटीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे बऱ्याच तक्रारी आलेल्या आहेत की पंप बंद पडला, कुणी पाहायलाच आलं नाही, प्लेट काय झाल्या, त्यांची वॉरंटीच मिळाली नाही. या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी कंपनीने सुद्धा थोडं लक्ष देऊन ज्या कंपनी करते त्याच कंपनीची निवड करा. एकदम टॉपचीच कंपनी पाहायची, एकदम टॉपचीच निवडायची असंही डोक्यात धरू नका. फक्त सर्व्हिस कोणती कंपनी आपल्याला व्यवस्थित देऊ शकते किंवा याआधी आपल्या भागातील शेतकऱ्यांना कोणत्या कंपनी सर्व्हिस व्यवस्थित दिली आहे, कोणते पंप आपल्या भागात व्यवस्थित चालत आहेत याचा आढावा घ्या आणि त्यानुसार नवीन कंपनी जी काय आपली असेल ती निवडण्याचा प्रयत्न करा. व्हेंडर कसं सिलेक्ट करायचं किंवा कसं निवडायचं याबद्दलची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. हा व्हिडिओ जास्त मोठा होतोय. या व्हिडिओमध्ये फक्त व्हेंडर निवडताना काळजी कोणती घ्यायची आणि कंपनी कोणती निवडायची याबद्दलची चर्चा आपण केली आहे. जर माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट असेल किंवा आपल्या मनातील शंकेचं समाधान असेल या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.